नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातला ऑफलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अद्यापही पोर्टल तयार करण्यात आलेलं नाही किंवा एखादं ॲप तयार करण्यात आलेलं नाही. मात्र ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायला सुरुवात झालेली आहेत आणि हाच अर्ज आपण कशा पद्धतीने भरू शकतो या संदर्भातली माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा, अर्ज डाउनलोड कुठे करायचा आणि तो कुठे सादर करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो, अर्ज डाउनलोड करून तुम्ही प्रिंट करून घ्या आणि प्रिंट केल्यानंतर अशा पद्धतीचा हा अर्ज तुमच्यासमोर असणार आहे. या अर्जावरती सर्वात पहिल्यांदा महिलेचे संपूर्ण नाव लिहायचे आहे, त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव लिहायचे आहे आणि महिलेचे लग्नानंतरचे सुद्धा नाव लिहायचे आहे. तसेच मित्रांनो, खाली जन्मदिनांक टाकायचा आहे. जन्मदिनांक टाकताना सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी दिनांक, या ठिकाणी महिना आणि या ठिकाणी वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, 3 नंबरला अर्जदाराचा संपूर्ण पत्ता टाकायचा आहे. सध्या तुम्ही ज्या ठिकाणचे रहिवासी असाल त्या ठिकाणचा रहिवासी पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, 4 नंबरला जन्माचे ठिकाण टाकायचे आहे. सर्वात पहिल्यांदा जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर गाव किंवा शहर टाकायचं आहे, ग्रामपंचायत आहे किंवा नगरपालिका आहे ती इथे लिहायची आहे आणि त्या ठिकाणचा पिनकोड टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचे जन्माचे ठिकाण टाकायचे आहे. त्यानंतर खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुमचा आधार नंबरसुद्धा टाकायचा आहे. मित्रांनो, 7 नंबरला पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का असं तुम्हाला विचारलेलं आहे. या ठिकाणी होय किंवा नाहीवरती टिक करायचे आहे. आणि जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असाल, उदाहरणार्थ जर तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल आणि या ठिकाणी तुम्ही होयवरती टिक केलेली असेल तर प्रति महिना तुम्हाला किती लाभ मिळतो याच्याबद्दलची माहिती या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हा 500 रुपये प्रति महिना मिळतो आणि जर त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही लाभ घेत असाल तर 1000 रुपये प्रति महिना मिळतो. मित्रांनो, उदाहरणासाठी मी हे सांगितलेलं आहे, तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेत असाल त्या योजनेची माहिती या ठिकाणी भरून घ्या. जर तुम्ही लाभ घेत नसाल तर नाहीवरती टिक करा. त्यानंतर खाली 8 नंबरला पाहू शकता वैवाहिक स्थिती आणि खाली पर्याय दिलेले आहेत विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता आणि निराधार. याच्यातला जो कोणता पर्याय तुमच्यासाठी असेल तो या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे.
त्यानंतर 9 नंबरचा ऑप्शन पहा, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. सर्वात पहिल्यांदा बँकेचे पूर्ण नाव भरायचे आहे, त्यानंतर खातेधारकाचे नाव भरायचे आहे, तुमचा बँक खाते नंबर भरायचा आहे आणि बँकेचा IFSC code भरायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. असेल तर होयवरती टिक करा, नसेल तर नाहीवरती टिक करा. तसेच मित्रांनो 11 नंबरला नारी शक्ती प्रकार तुम्हाला या ठिकाणी कोणत्या प्रकारामध्ये तुम्ही बसता, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्डाधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला यातील कोणत्या पर्यायामध्ये तुम्ही बसता या ठिकाणी तुम्हाला टिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो 12 नंबरला महत्त्वाचा ऑप्शन आहे, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात याव्यात किंवा अपलोड करण्यात याव्यात. पहिलं आहे आधार कार्ड, दुसरं आहे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, 3 नंबरला उत्पन्न प्रमाणपत्र, त्यानंतर 4 नंबरला अर्जदाराचे हमीपत्र, त्यानंतर 5 नंबरला तुमच्या बँक पासबुकचे झेरॉक्स आणि 6 नंबरला अर्जदाराचा पासपोर्ट साईजचा फोटो. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहेत. आणि या ठिकाणी टीप दिलेली आहे, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो हा अर्ज भरून तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये भरून द्यायचा आहे. मित्रांनो आता हा आपला अर्ज भरून झालेला आहे. आता आपल्याला अर्जदाराचे हमीपत्र भरायचे आहे. अर्जदाराचे हमीपत्र पहा अशा पद्धतीचे आहे. मी घोषित करतो की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राईट टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, यावरती टिक करायचे आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, यावरती सुद्धा राईट टिक करायचे आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, यावरती सुद्धा राईट टिक करायचे आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या 1500 पेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला टिक करायचा आहे. जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर वरती तुमची माहिती भरलेली असते, या ठिकाणी तुम्ही टिक करू नका. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही, यावरती टिक करा. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कोऑपरेशन बोर्ड किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, यावरती तुम्हाला टिक करायचे आहे. तसेच माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नाही, यावरती सुद्धा टिक करायचे आहे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहनाची नोंद नाही, या ठिकाणी सुद्धा टिक करायचे आहे. संपूर्ण हमीपत्र तुम्ही वाचून घ्या आणि हमीपत्र वाचून घेतल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो अर्जदाराची सही करायची आहे. अर्जदाराची सही झाल्यानंतर हा अर्ज तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे.
तुमच्या अंगणवाडी कार्यालयामध्ये हा अर्ज दाखल करायचा आहे किंवा तुमच्या अंगणवाडी सुपरवायझर असतील त्या तुमचा अर्ज ऑनलाईन करून देतील. अर्ज ऑनलाईन केल्याच्या नंतर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा मेसेजद्वारे सूचना पाठवली जाईल. मित्रांनो, हा अर्ज दाखल केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता, ही पोच पावती तुम्हाला घ्यायला विसरायचं नाही. या पावतीवरती जिथे तुम्ही अर्ज सादर केलेला आहे तिथून तुम्हाला अर्जदाराचा नोंदणी क्रमांक टाकून दिला जाईल आणि खाली स्वाक्षरी करून दिली जाईल. ही पोच पावती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही सादर करू शकता. मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.